DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आमदार महेश लांडगे यांच्या मंत्रिपदासाठी काळूबाईला साकडे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळालं. आता मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळासाठी मोठी रस्सीखेच चालू आहे. अशातच देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद तर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी मांढर देवीच्या काळूबाई चरणी अभिषेक करून साकडं घालण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमध्ये मंत्रिपद कोणाला जातं यांच्याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आमदार महेश लांडगे यामध्ये अग्रस्थानी आहेत. भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 11 मधील सामाजिक कार्यकर्त्या कीर्ती मारुती जाधव यांच्या वतीनं आज मांढरदेवी काळूबाई या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस व भोसरीचे आमदार महेश लांडगे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी मांढर देवीला जाऊन देवीला रुद्राभिषेक व साकडं घालण्यात आलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.